नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या rubabdar shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, आपला आजचा विषय असा आहे की ferfar manhaje kay, तर हीच बेसिक माहिती आज तुमच्यासमोर मांडणार आहे. जसं आपण सातबाऱ्यावरती माहिती पाहिली की गाव नमुना क्रमांक 7 आणि गाव नमुना क्रमांक 12 या दोन्हींना मिळून सातबारा तयार होतो. अगदी त्याच पद्धतीने गावाची जी नोंद आहे तीच नोंद व्यवस्थित ठेवण्यासाठी जर तयार केलेला गाव नमुना 6 म्हणजे फेरफार होय. फेरफारलाच आपण हक्क संपादक पत्रक किंवा मग फेरफार नोंदवही या नावाने संबोधतो. तर मित्रांनो, पहिली महत्त्वाची गोष्ट, जर छोटासा एखादा बदल जर तुमच्या शेतामध्ये झाला तर तो अगोदर फेरफारवरती आपल्याला नोंदवावा लागतो आणि नंतर फेरफारवरची नोंद जशीच्या तशी ती आपल्या सातबाऱ्यावरती नोंदवली जाते. तर फेरफारवरती नोंद करायची आणि ती नेमकं कोण करतं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर फेरफारचे जे बहुतांश 4 प्रकार आपल्याकडे पाहायला मिळतात, ते प्रकार कोणते? फेरफार गाव नमुना क्रमांक 6 अ, ब, क आणि ड अशा 4 प्रकारांमध्ये फेरफारचं विभाजन केलेलं आहे. जर एखादा आपल्या शेतामध्ये बदल करायचा असेल तर तो बदल करण्याचा अधिकार कोणाला असतो? बऱ्याच शेतकरी बांधवांचा गैरसमज आहे की तो अधिकार तलाठ्यांकडे असतो, तर अजिबात नाही. तर तो अधिकार तलाठ्याला अजिबात नसतो. त्या नोंदी लिहिण्याचा अधिकार तलाठ्यांना असतो, परंतु त्या नोंदी मंजूर करण्याचा अधिकार तलाठ्याकडे नसतो. तर या नोंदी मंजूर करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर तो असतो मंडळ अधिकाऱ्याकडे. आणि यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुमच्या फेरफारवरती जर एखादी नोंद झाली तर ही नोंद मागे घेण्याचा अधिकार कोणाला असतो? तर एकदा झालेली नोंद मागे घेण्याचा अधिकार तलाठ्यालाही नाही आणि मंडळ अधिकाऱ्यालाही नाही. या नोंदीमध्ये कोणीही बदल करू शकत नाही. पण मात्र संबंधित जे शेतकरी आहेत यांच्या संमतीने जर पुरावे सादर झाले तर नंतर याच्यावरती विचार केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, एकंदरीत फेरफारलाच हे अशा प्रकारचे स्वरूप होतं. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया लवकरच पुन्हा एकदा दमदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.